अबं बाबा, काय रे देवा, काय भारी झालता माहिती का हे पदार्थ. मुलाने अगदी डबा संपवून आणि घरात येऊन लागले म्हणायला, अरे आणि चार का रोल दिले नाही ते असलं. तर चला आपण आज केलं हे छोल्यापासून जबरदस्त असा पदार्थ, पॉकेटसारखा हो, आपलं पैशाचं कसं पॉकेट भरतंय ना, कसं एक तारखेला दोन तारखेला, त्याच पद्धतीनं हा पॉकेट तयार केलता मी छोल्यापासून. तर हे छोले घ्यायचं स्वच्छ धुवून, तर धुवायचं कारण म्हणजे आता केमिकलचा भयानक असा भडीमार केला जातो. इतकं केमिकल त्या डाळीवरनी आणि भाज्यावरनी मारलं जातं, औषध फवारणी केली जाते, त्यामुळे काय झाले कॅन्सरचं प्रमाण वाढले. त्यामुळे कोणती भाजी असू देत, डाळी असू देत, काय असू, स्वच्छ धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर पाच सहा तासासाठी हे छोले टुमटुमीत फुगोस्तर ठेवायचं. म्हणजे काय करायचं आपण, हे तुम्हाला पटपट पाहिजे असेल तर तीन तासा अगोदर गरम पाण्यामध्ये भिजत घातलं तरी सुद्धा चालतं. तर हे मी संध्याकाळी कार्यक्रम करून घेतला होता. संध्याकाळी भिजत घातले छोले आणि सकाळपारी सहा वाजता उठून हे घातलं कुकरमध्ये, कारण की लहान मुलांचा आपला डबा असतो तो लवकर, आणि मिस्टरांना सुद्धा काय तर नाश्ता चटपटीत देण्यासाठी असा आपला कालवा कालवा असतो. तर इथं बघा आपण कुकर घेतलाय, कुकरमध्ये घातले छोले, त्यामध्ये घालायचे एक चमचा हळद, तमालपत्री आणि हे सर्व आहे ना मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच कुकरचं झाकण लावून पाच शिट्ट्या करायसाठी ठेवायचं. तर इकडे घ्यायचं आपलं कांदा कट करून. तर यामध्ये भाज्या कोणत्या घालायच्या बघा, घरामध्ये जेवढ्या फ्रीजमध्ये पडल्या होत्या ना त्या सगळ्या बाहेर काढल्या आणि घेतल्या. म्हणजे काय नव्हतं हो भाज्या, <laughs> थोडं आपलं कांदा, मिरची, कोथिंबीर एवढंच असं काहीतरी होतं, कारण की आठवड्याच्या शेवटी भाज्या काही कमी असतात, कमतरता असतात, त्यावेळेलाच आपण डाळीकडे वळतो. त्यामुळे हा डाळीचा असा मस्त असा नाश्ता तयार केला आहे. तर काय करायचं, एक दोन मिडियम दोन तीन मिडियम साईजचे कांदे घेतले तर आपल्या मशीनीत कट करून बारीक बारीक असं जे भेळला मिळतात ना त्याच पद्धतीनं कांदा कट करून घ्यायचा आणि त्याच मशीनीत घातल्या आहेत मिरच्या. कमी तिखट केले, पोरा बाळासनी जरा तिखट नको, शाळेत गेले हाऊ करायला नको म्हणून त्याचमध्ये घातलाय लसूण आलं आणि ते सुद्धा बारीक करून घ्यायचं. तर लसूण सांगायचं राहायला विसरले होते, लसूण घातलाय भरपूर असा आणि कडक कुडूक कडक कुडूक हे बारीक करून घेतलं आहे आपण मिश्रण आल्या लसणाचं आणि कोथिंबीर मिरचीचं. तर इथं बघा आपलं छोले पिवळं जरा असं शिजले मौसाद असं बघा, बघताय ना, एका नाही शिजली तर एका दुसरी जास्त शिट्टी घ्यायची आणि शिजवूनच घ्यायचं चांगलं. त्यामध्ये घालायचा हा दोन तीन मिडियम साईजचे कांदे कट केलेले, भरपूर अशी आपली देशी कोथिंबीर भरपूर असा भडीमार करायचा. आणि एवढंच, अरे माझ्या नंतर घा घातल्यानंतर लक्षात आलं की अरे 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 आपण कुस्कुरायचं विसरलो की नंतरच घालायला पाहिजे होतं कांदा आणि कोथिंबीर. लगेचच घेतलं आपलं पावभाजीचं ते मॅशर असतं ना, ते चांगलं असं मिक्स करून घेतलं ताकद लावून लावून, का ताकद लावायची काही लई गरज नव्हती, तर आपलं असं व्हिडिओमध्ये दाखवायसारखं. तर इथं घेतलं आहे चांगलं छोले मिक्स करून बारीक करून घेतले पिठ्ठासारखं, त्यामध्ये कांदा घातला होता, कोथिंबीर ही आहे, हळद, जिरा धना पावडर, मीठ घातलं आहे थोडंसं आणि आपलं लाल काश्मीरची पावडर आणि कस्तुरी मेथी चांगली अशी खसखसून टाकायची. कस्तुरी मेथी जरा विशेष पदार्थ करायचं झालं की आपले कस्तुरी मेथीचा नंबर लागतो बरं का. तर यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे आणि ते सुद्धा घालून घ्यायचं आणि घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, कालवा कालवी करून घ्यायचं. बघा झालं का नाही, हे मिश्रण बघूनच तुम्हाला कळालं असेल तर काय छान पॉकेट तयार झालं असेल. आणि सांगतो एवढं सोपी पद्धत आहे ना, की आपल्या करायला पण सोपं आणि टेस्टला सुद्धा जबरदस्त. तर तुम्ही ह्यामध्ये तुम्ही गाजर किसून टाका, बीट किसून टाका, पनीर असलं तरी सुद्धा चालतं. तर हे मी पॉकेट माझ्या भावाला खायला दिलं तर भाव माझा म्हणतो या पनीर घातलेच नाही. अहो पनीर घातले काय काय लय भारी घातलेस की छान झाले की गं. तर असं गोळं करून घ्यायचं, अगदी आपलं बेसनाचं लाडू असतात ना पिवळं जरा, त्याच पद्धतीने हे सुद्धा असं गोळं करून घ्यायचं. सगळं गोळं करून ठेवायचं, करायला कोण नसलं तर सासूबाईकडे द्यायचं. अगदी मी सुद्धा तसंच गेलतं बरं का. तर असं गोळं करून घेतले आहेत. आणि नंतरची प्रोसेस बघा, कणिक अगोदर मळून घेतले, जी चपातीची रेग्युलर असते ना त्याच पद्धतीने कणिक मळायची, विशेष असं कणिक मळायची काय कष्ट करायला लागत नाही. आणि हे बघा चपाती आपण घेतली आहे, पीठ मध्ये बुडवून घेतले आणि अगदी चपाती छान अशी गोलसर लाटून घ्यायची. अगदी पातळसुद्धा लाटायची नाही, जाडसुद्धा लाटायची नाही, मिडियममध्ये अशी लाटायची. बघा मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याच पद्धतीनं. आणि काय करायचं, आपल्या पोरांचा डबा असत नाही त्याचा टोपण काढायचं आणि ते आपला डबा खाटखूट खाटखूट वाजवून घ्यायचा, आकार देऊन करून घ्यायचा, गोल आकार असा. किंवा तुम्ही गोल चपाती लाटली तरी चालते, छोटी मिनी चपाती लाटली तरी सुद्धा चालते. तर ही बघा असं करून घेतलं आहे, मी यूट्यूबमध्ये बघितलं होतं त्याच पद्धतीने खाटखूट करून घेतलं आहे. आणि हे बाकीचं आहे ते काढून घ्यायचं. तवा छान असा गरम द्या करून घ्यायचा, तेलसुद्धा लावायची गरज नाही. पहिल्यांदा बिना तेल लावता ह्या चपात्या छान भाजून घ्यायच्या, अगदी फुलक्यासारखंच की हो. आहे तुम्हाला सांगतो तुमच्या मुलांना हा पदार्थ शंभर टक्के आवडणार. तर थोडंसं एका साईडला काय करायचं, थोडीशी कमी भाजायची ठेवायची, एका साईडला जास्त भाजेल करायची. म्हणजे तुम्हाला नंतर पुढे तुम्हाला सांगते कशा पद्धतीनं. आणि एका ताटामध्ये काढून ठेवायचं. तर मला जास्त लागणार होतं म्हणून मी इथं काढून घेतलं आहे. आणि हे तूप घातलं आहे एका पॅनमध्ये आणि तूप छान कडा आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आता पदार्थ करायला सुरुवात करूया आपण. तर हे आता गोळे करून घेतल्यात, बेसनाचे लाडू केले त्याच पद्धतीनं. आणि तवासुद्धा छान गरम झाला आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर बटरचा वापर केला चालतो, किंवा दोन्ही नसेल तर तेल घातलं तरीसुद्धा चालतं. तर इथं तूप घातलं आहे, वितळलं आहे आणि त्यामध्ये एक एक करून गोळा सोडायचा. हळूच ज्या साईडची चपाती चांगली भाजली आहे त्या साईडचा आहे ती चपाती त्या गोळ्यावर ठेवायची. आणि आपला मॅशर असतो ना असा दाबायचा, म्हणजे तुमचा कुणाचा राग असेल ना तो हळूच असा त्यावर टाकायचा, म्हणजे आपलं चपटं होतं, खालचं सारण आहे ते चपातीला लागतं. आणि एका साईडनं दोन मिनटं भाजून घ्यायचं लो फ्लेमवर, म्हणजे भाजी आहे ती सुद्धा भाजली जाते आणि चपातीला छान अशी चिटकली जाते. तर बघा आपले हे मनीचं पॉकेट असतं ना पैशाचं, त्याच पद्धतीनं हे चपातीचं मस्त असं पॉकेट तयार झालं आहे. आणि लईच खाज असली की हे असं आपण प चीज आहे ते किसून टाकायचं, नसलं तरी चालतं, ऑप्शनली आहे, किंवा असं सुद्धा पॉकेट करून दिलं तर चालतं. तर मी इथं चीज होतं आपल्या घरामध्ये ते घेतलं आहे, ते संपायचं तर कधी म्हणलं तर अशा पद्धतीनं घडी घालायची आणि दुसऱ्या ह्याला सुद्धा घडी घातली आहे. जास्त तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असेल तर तुम्ही जास्त वेळ बारीक मिडियम गा ग्लास गॅस करून तुम्ही हे पॉकेट भाजून घेऊ शकता. छान असतं, टेस्टी, छोल्यापासून तयार केलं मस्त असं चमचमीत पॉकेट. तर सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या मुलांनासुद्धा ही रेसिपी ट्राय करून द्या. मुलं रोज अशा पद्धतीनं मागतील ह्या पदार्थ करून. काय माझ्या मुलांनासुद्धा खूप आवडलं बरं का. डब्यामध्ये थोडासा तुकडासुद्धा शिल्लक राहतो चपातीचा, पण हे पदार्थ करून दिल्यानंतर अजिबात काही राहिलं नाही. उलट घरामध्ये आल्यानंतर सुद्धा हा पदार्थ मागून खाल्ला आहे.
तर हे आहे मुलांचा डबा, त्याबरोबर घेतला आहे सॉस, ऑप्शनल आहे, असलं तुम्हाला मुलांना आवडत असेल तर घाला, खोकला यायची शक्यता असेल तरी सुद्धा नाही घातलं तरी चालतं, सॉस असंच खाल्लं तरी सुद्धा छान लागतं. तर मी हे दिलं आहे, चार दिले होते एक चपातीच्या नुसार. रोल द्यायची पद्धत असते शाळेमध्ये, तर असंच उचलून खाल्लं तरी चालतं. भाजीसुद्धा आतली किती छान दिसते आहे बघा. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना अशाच पद्धतीने नवीन नवीन रेसिपी करून घाला, मुलं पण खुश, आपण सुद्धा खुश, डबा संपला म्हणून. आणि माझ्या मिस्टरांना सुद्धा असाच गरमागरम नाश्ता दिला, माझे मिस्टर सुद्धा खूप खुश झाले. असे पदार्थ रोज मिळायला लागले की बायकां बायकांकडून नवरे सुद्धा खुश होतात, बायकांच्यावर बास जास्तच. मग तर बघा इथं टमाटर सॉस, हे आपले पॉकेट छान असे भाज्याचे चपाती घालून, तर आपण तुम्ही ह्या भाज्या भरपूर घालून सुद्धा हे पॉकेट तयार करू शकता. बीट, गाजर आणि भरपूर काय असेल ते घरातील भाज्या घालून तुम्ही, तर मी फक्त इथं छोले घालूनच पॉकेट केलं आहे. एक टेस्ट करायला घेतला, हळूच त्यातला मसाला पडला, हे जरा विसरून तुम्ही हे बघा टेस्ट टेस्ट जबरदस्त झालते बरं का. तर तुम्हाला सुद्धा सोनाली किचन बघायला आवडत असेल तर प्लीज प्लीज आपल्या सोनाली किचनला जाताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.